तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कृपया करून लाईव्हला जॉईन करा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये.
सबस्क्राईब केलीस की नाही म्हणजे सगळे व्हिडिओ येतात मग.
आप सभी का स्वागत है मेरे लाईव्ह में.
तुला सगळेच व्हिडिओ येतात मग.
कृपया करके लाईव्ह जॉईन करिए.
सगळेच व्हिडिओ येतात मग. हा हो, सगळ्याच व्हिडिओला लाईक कर मग.
तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कृपया करून लाईक डन करा. हाय हाय, नमस्कार, welcome माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. आपका welcome है मेरे लाईव्ह में. हाय, नमस्ते, स्वागत है आपका मेरे लाईव्ह में. नवरात्रि की शुभेच्छा आपको. कृपया करके लाइक डन करिए, प्लीज लाइक डन करिए. इंस्टाग्राम पर हो, इंस्टाग्राम पर हो. इंस्टाग्राम है लेकिन मैं नहीं चलाती इंस्टाग्राम.
धन्यवाद. लाईक डन करा प्लीज. लाईक डन करा. नाही नाही, लाईक डन करिए प्लीज. धन्यवाद, आप सभी का धन्यवाद मेरे लाईव्ह में आने के लिए. खूप खूप धन्यवाद. Welcome. तुम्हा सर्वांचं welcome आहे माझ्या लाईव्हमध्ये. खूप खूप धन्यवाद. आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. कृपया करके लाइक डन करिए, कमेंट चालू रखिए. Journey to the success. Sanjay भाऊ, जय माता दी. संजय भाऊ, welcome तुमचा. नमस्कार संजय भाऊ, तुम्हाला पहिलं माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे संजय भाऊ. जय माता दी. Like done. जय माता दी. पस्तीस वरती बोलवा लाईव्ह मध्ये. पस्तीस वरती बोलवा लाईव्ह मध्ये. ओके, इन्व्हाइट करा. हा, इन्व्हाइट करा. लाईव्ह वरती बोलवायचं. ओके संजय भाऊ, धन्यवाद. सादर नमस्कार तुम्हाला पण. तुम्हा सर्वांना माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. कृपया करून कमेंट चालू राहू द्या आणि लाईक डन करा. नवरात्रीच्या शुभेच्छा सर्वांना, खूप खूप शुभेच्छा. बस तिकडे. सादर नमस्कार ताई साहेब म्हणतायत संजय भाऊ. धन्यवाद संजय भाऊ, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. जेवण वगैरे झालंय का संजय भाऊ तुमचं? स्वागत आहे. फेस लाईव्ह सुपर. हा, फेस लाईव्ह सुपर. मी आता म्हणजे सुरुवात केलेली आहे, थोडं थोडं बोलता येत आहे. पाच जण लाईव्हला आहेत. कृपया करून कमेंट चालू राहू द्या आणि लाईक डन करा प्लीज. हो तर सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला. आवाज मधी कसला येतोय, जरा ती काळजी घेत चला. फॅनचा आवाज आहे. माणिक गेमर, हाय हाय, नमस्कार. नमस्कार मानिक भैया, आपका स्वागत है मेरे लाइव में. कृपया करके लाइक डन करिए, जेणेकरून छान लाईव्ह व्हिडिओ होईल. ओके संजय भाऊ, समजलं. Thank you Sanjay भाऊ, खूप खूप. फॅनचा आवाज येत आहे, दुसरं काही नाही आहे. धन्यवाद. आप सभी का स्वागत है मेरे लाइव में. अट्ठावन अट्ठावन आहेत वरती. ओके संजय भाऊ, thank you, thank you Sanjay भाऊ.
लाईक को लाईक डन कीजिए. ओके. बंद करा ताई. क्या करेली काकू? हा विष्णू हानोते, काय करेली काकू? ओके विष्णू, ठीक आहे रे बाळा. मी जेवण केलंय का तू? सपोर्ट कमेंट करिए. Thank you, thank you Sanjay भाऊ. सबका स्वागत है मेरे, सबका स्वागत है लाईव्ह में. संजय भाऊ म्हणत आहे सगळ्यांचं स्वागत आहे. आप सभी का स्वागत है मेरे लाइव में. कृपया करके लाइक डन करिए. कमेंट चालू राहू द्या, लाईक डन करा प्लीज. आप सभी का स्वागत है मेरे लाइव में. कृपया करके लाईक डन करिए. हो हो झालं विष्णू, हो झालं. ओके, जेवण झालं का? बरोबर, ठीक आहे. हा, स्वागत आहे बाळा तुझं माझ्या लाईव्ह मध्ये. आप सभी का स्वागत है मेरे लाईव्ह में. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. नवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. नवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. प्लीज लाईक डन करा. चालू ठेवा ताई, छान लाईव्ह. ओके संजय भाऊ, धन्यवाद. Super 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 super. Okay, खूप खूप धन्यवाद संजय भाऊ. नाईस नाईस नाईस, खूप धन्यवाद तुमचा. अच्छा अच्छा अच्छा, okay okay okay. Live live live. भीतीने मला घाम पण येत आहे संजय भाऊ. <laughs> म्हणजे एवढे एकदमच एवढे लोक बघून लाईव्हला थोडीशी भीती वाटते ना. कृपया करून लाईक डन करा, कमेंट चालू राहू द्या, कमेंट कमेंट. धन्यवाद धन्यवाद संजय भाऊ, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. सपोर्टचे कमेंट पाहून खूप खूप धन्यवाद, खूप मला आनंद होत आहे. सुपर विष्णू म्हणते, सुपर सुपर. हो, thank you thank you.
संजय भाऊ, तुमची लाईव्ह किती वाजता आहे? चार ते सहा का सहा ते आठ वाजेपर्यंत आहे? संजय भाऊ, भीती काढून टाका म्हणा. ओके, भीती काढून टाकते. म्हणजे अजून थोडं थोडं सवय होत चालली आहे थोडी थोडी. म्हणजे अगोदर मला खूप भीती वाटायची, पण आता थोडीशी म्हटलं तर बोलत आहे. अगोदर म्हणजे सुचायचं नाही काय बोलायचं ते, पण <clears throat> चालू ठेवेल मी थोडं थोडं. सर्वांचे स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. जर राणी लक्ष्मी बाई घाबरली असती तर इंग्रज अजून राहिले असते. ओके, बरोबर आहे संजय भाऊ, तुम्ही जे बोलताय ते बरोबर आहे. नाही घाबरत तर आता म्हणजे थोडंसं घाबरटपणा होता, पण आता थोडं थोडं तुमच्यासारखे बंधुभागी असल्यावर काही वाटत नाही आम्हाला, भीती पण नाही वाटत. असा सपोर्ट राहू द्या माझ्यावरती. वायटीवर उतरले तर बिंदास राहता येईल. ओके, धन्यवाद. विष्णू हनवते काकू, ड्युटीवर गेला नाही का तुम्ही? हा, ड्युटीवरच आहे बाळा, मी ड्युटीवरच आहे. ड्युटी आज ड्युटी चालू आहे माझी, त्याच्यामुळे मी इथूनच लाईव्ह घेतलेला आहे. वाय टी मॅच आपला आहे. ओके, वाय टी मंच आपला आहे. हो हो, बरोबर आहे संजय भाऊ, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
तिकडला का तिकडला? प्लीज मम्मी, मला बघायचे किती मेसेज आहेत ते. भाऊ संजय भाऊ.
या नवीन चॅनलवर अजून कमी आहेत सबस्क्राईब. हो, कमी आहेत भाऊ, मी बघितले तुमचे. यावरच लाईव्ह येऊ, यावरच लाईव्ह. ओके भाऊ, येईल येईल येईल, येतील येतील, हळूहळू पण येत. तरी पण तुमचे खूप लवकरच सबस्क्राईब वाढलेले आहेत भाऊ. टेन्शन काही घ्यायचं नाही तुम्ही. टेन्शन म्हणजे तुमच्याकडे मला टेन्शन येत नाहीये, का तर तुम्ही एवढे धाडसी आहात ना, म्हणजे असं वाटतं की आपण पण संजय भाऊ सारखे राहिले पाहिजे. पन्नास पूर्ण झाल्यावर. ओके, पन्नास पूर्ण झाल्यावर होतील होतील, लवकरच होतील. तुम्ही होत पण आलेले आहेत जवळजवळ तुमचे. मी आज सकाळीच पाहिली तुमची I D open करून. विष्णू, thank you Vishnu. सपोर्टचे कमेंट चालू राहू द्या.
Thank you. <laughs> हा, संजय बाबा हसतायत. हा, हस. Thank you सपोर्टचे कमेंट. आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कृपया करून लाईव्ह लाईव्हला लवकरात लवकर जॉईन करा. शेख. विष्णू हनवते, तुम्ही कधी येता काकू? ओके, येईल बाळा, येईल. नवरात्रीला येणार आहे मी. सुट्टी भेटली तर येणार आहे नवरात्रीला. माझा आवाज येत आहे का? हो हो म्हणत आहे. ओके, नवरात्रीला सुट्टी भेटल्याच्या नंतर येईल. सुट्टी भेटली तरच येईन आम्ही. झालं, उद्याला परवाला मला रेस्ट आहे, रेस्टमध्ये येऊन जाईल आम्ही. अं, फक्त शोधतोय मी हु I am. Okay, हां. आपलं अस्तित्व शोधते असं का? हो, शोधा शोधा भाऊ, तुमचं अस्तित्व शोधा चांगल्या प्रकारे. चांगलंच आहे तुमचं अस्तित्व. मला अजून पण काहीच माहिती नाही काय झालं, कशामुळे झालं, तुमचं चॅनलला काय झालं. म्हणजे तेवढा वेळ मी लाईव्हला कुणाच्या थांबू शकले नाही संजय भाऊ. तुमच्या पण थोडा वेळ थांबले आणि राणीताईच्या पण मी थोडा वेळ थांबले होते. कुठे जॉबला आहात ताई? मी पोलीसमध्ये आहे. Police, Maharashtra police.
Madam, तुमच्याकडे आहे बाथरूमची चाबी?
संजय भाऊ, मला तुमच्या आयडी बद्दल म्हणजे युट्यूब बद्दल काहीच माहिती नाही, काय झालं काय नाही. तर थोडंफार थोडंफार राणीताई टेन्शन मध्ये होते ना. अं, देऊ माहिती, देऊ माहिती, कशाची माहिती देऊ? संजय भाऊ, कशाची माहिती देऊ म्हणले? शेख पोलीस डिपार्टमेंट आणि भीती. पोलीस डिपार्टमेंट आणि भीती वाटते, म्हणजे लाईव्हला असं एकदम फेस पहिली वेळेस आल्यामुळे थोडंसं वाटते. आता थोडी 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 कमी होत आली आहे. चॅनल विषयी ओके, असं का? हां हां, चॅनल विषयी हो हो, द्या द्या. म्हणजे मला पण काही माहिती अजून घ्यायची आहे खूप जणांच्या लाईव्हला जाऊन, तेवढं काही माहिती नाही मला. प्रत्येकाच्या लाईव्हला थोडा थोडा वेळ मी जॉईन होत आहे, माझे माझ्या वेळेनुसार मी त्यांच्या लाईव्हला जॉईन करत आहे. काय मदतच यायला हे. काकू, तुम्ही ड्युटीवर आहात काय? हो, मी ड्युटीला आहे, ड्युटीला आहे रे विष्णू, मी ड्युटीला आलेली आहे.
मम्मी मम्मी दादा मला आहे ना दादा मला
हम्म.
म्यूट करायला गेलाय.
नाही, राहू दे.
ना.
निशू म्हणत आहे दादा आलाय का लाईव्ह वर? हो आलाय दादा. दादा आलाय लाईव्ह वर.
मला बघू दे.
जात राहायचं, थोडीफार माहिती मिळते. थांब निशू, जाऊ नको. मी नेहमी जाते संजय भाऊ, थोडा थोडा वेळ पाहिजे. रेखा ताईच्या लाईव्हला जाते, आपले सुनीताताई मोकाशी आहेत ना, त्यांच्या पण लाईव्हला जाते. गायकवाड ताईच्या तर नेहमी जाते, तुमच्या पण जाते. तुमची नाईटला दहा ते बारा वाजेपर्यंत असते ना, तेव्हा जात गेले बघा मी. नेहमी थोडी थोडी माहिती घेते मी पण, जास्त करून राणीताईच्या जाते, त्यांची म्हणजे दोन दोन तास असते ना, आणि सकाळी आणि सात ते नऊ वाजेपर्यंत असते त्यांची. त्या टायमा मी थोडा फार मला वेळ भेटते त्यांच्या लाईव्हला जाण्यासाठी. म्हणजे खूप काही मला लाईव्हला गेल्याच्या नंतर माझे माझे सबस्क्राईब पण वाढले आणि मला थोडीफार माहिती पण भेटलेली आहे लाईव्हला जाऊन. माझे एकदमच एकदम ती आठ ते नऊ सबस्क्राईब वाढले तर लाईव्हला लोकांचा म्हणजे ओळखी एका परिवारावानी झालंय मला, म्हणजे वाटतंय की मी एका परिवारात गेल्यासारखं वाटायले. म्हणजे ताई राणीताईचे सबस्क्रायबर आणि तुमचे सबस्क्राईब थोडेसे थोडेफार ओळखीच झालेत माझ्या.
जा जा तिकडे जा, आंटी बोलवली जा, आंटी बोलवत जाय परीक्षे जा. हे माझं बाळ हा मधात मधातच येत आहे. आपल्या लाईव्हला नाही का कोण कोण आले ते पाहायची इच्छा असते. म्हणजे त्याला बघावरती माझा दादा आलाय का. नोकरी आणि यूट्यूब हे दोन्ही वेगळे असू द्या, जेणेकरून काही अडचण येणार नाही. ओके दादा. हो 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 दादा, वेगळेच आहेत. वाढतील. थांब थांब विष्णू, काय वाढतील रे बाबा, काय वाढतील म्हणायचं आहे मला समजलं नाहीये.
दा दा दा.
सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. कृपया करून कमेंट चालू राहू द्या. Welcome सगळ्यांचं. सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा. माझ्या आणि माझ्या परिवाराकडून सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा. आणि एका पोलीस क्षेत्रात असणाऱ्या बहिणीला मी मोटिवेशन करतोय. ओके, धन्यवाद का संजय भाऊ. I am proudly feel now the time. <laughs> Thank you, thank you Sanjay भाऊ. धन्यवाद खूप खूप संजय भाऊ तुमचा. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये आल्याबद्दल. Thank you. नवरात्रीच्या शुभेच्छा. कृपया करून लाईक डन करा. Full on angry give me. Okay. मला तेवढं इंग्लिश बोलू नका, मला तेवढं इंग्लिश.